मुद्द्यावरती म्हणजे खऱ्या अर्थानं इथल्या शेतकऱ्यांसाठी, बागायतदारांसाठी, इथल्या बळीराजासाठी आयोजित केलेली आहे. आज माझ्यासोबत या ठिकाणी आमचे उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार साहेब, उपतालुका प्रमुख अशोक जिदुरी, आमचे उपविभाग प्रमुख प्रशांत बुगडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. इथं निशांत तोरसकर शहर संघटकसुद्धा येत आहेत. खरं तर या ठिकाणी कोकणचा बळीराजा म्हणजे शेतकरी असेल, बागायतदार असेल, हा खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला दिसतोय. त्यामध्ये हवामान बदल असेल, अतिवृष्टी असेल आणि अनेक मुद्दे असतील म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. परंतु खऱ्या अर्थानं आजचा शेतकरी आणि बागायतदार जर खऱ्या अर्थाने अडचणीत असेल तर इथल्या लोकप्रतिनिधींच्या भूमिकेमुळे, ज्या पद्धतीने अन्य भागामध्ये लोकप्रतिनिधी आपल्या शेतकऱ्याला, बागायतदारांना जपतायत, त्यांचे मुद्दे अधिवेशन काळात मांडतायत, त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरतायत, मात्र इथला कुठचाही लोकप्रतिनिधी, आमदार असू द्या, खासदार असू द्या, पालकमंत्री असू द्या, कुठच्याही प्रकारची दखल घेताना, साधी दखल घेताना सुद्धा दिसत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पर न्यूज म्हणजे पत्र, वर्तमानपत्र उघडलं की त्यामध्ये पहिली बातमी किंवा कुठेतरी बातमी वाचायला येते ती म्हणजे हत्तींची. कोणाचं शेतीचं नुकसान केलं, कोणाचं बागायतीचं नुकसान केलं, कोणाला तरी मारलं. गेल्या वेळीसुद्धा अशाच प्रकारचं हत्ती प्रकरण ह्या सिंधुदुर्गामध्ये झालं. 2014चं पूर्वी बोलतोय. आणि 2014मध्ये बदल झाला, विनायक राऊत साहेब खासदार झाले, वैभव नाईक त्या ठिकाणी आमदार झाले. जनतेची अडचण बघून, जनतेच्या समस्या बघून, गांभीर्य बघून ओळखून त्या ठिकाणी पावलं उचलली गेली आणि हत्ती पकड मोहीम राबवली गेली. यासाठी मी म्हणतोय की जनतेशी नाळ असणारा लोकप्रतिनिधी हवा आहे. आज खऱ्या अर्थाने ह्या शेतकऱ्यांसाठी, ह्या बागायतदारांसाठी शेतकऱ्याशी नाळ असणारा, बागायतदारांशी नाळ असणारा इथे आज एकही लोकप्रतिनिधी दिसत नाही आहे. ज्या पद्धतीने विनायक राऊत साहेबांनी, वैभव नाईकांनी खासदार आमदार असताना दखल घेतली, त्या पद्धतीत आज या ठिकाणी सुद्धा गेले 2 महिने मडुरा कास या ठिकाणी सातत्याने शेतकऱ्यांची आरड ओरड होते, आंदोलनं होत आहेत, उपोषणाला बसतायत, परंतु साधे अधिकारी तिथं जाऊन फक्त दखल घेत आहेत, साधे खालचे कारकून, जबाबदार अधिकारी कोणी तिथे जात नाहीये. लोकप्रतिनिधी फक्त पेपरमध्ये बातम्या देत आहेत वनताराच्या.
पत्रकार परिषद घेतात, 2 महिन्यात पकडणार, 8 दिवसात पकडणार, प्रस्ताव जात आहेत. माझं म्हणणं आहे, शेतकऱ्यांना कधी न्याय मिळणार? आमच्या बागायतदारांना कधी न्याय मिळणार?